डांबरी डांबरी भाकर तुकडा खाएंगे, बाजरी जाएंगे. नाही तरमळ तोंडच्या गांजाड्या. आ काय समजतो रे तू स्वतःला? कोण आहे रे तू? विनाकारण उडून घेतली त्या संतोष भैयाच्या प्रकरणामध्ये तू. काल त्यांच्या कुटुंबाच्या पण लक्षात आल्या आहेत तुझ्या बाबी. मी मायक्रो ओबीसीला बोलतो का? मी धनगरांना बोलतो का? मी दलितांना बोलतो का? मी मायांना बोलतो का? मी कोळ्यांना बोलतो का? मी कुणाला बोलतो? मी असं वाटतं ते माईक आहे ना पुढचा फुटतो का काय काय माहिती, स्फोट होतो त्याचा. ए फडणवीस येतोच मी सागर बंगल्यावर, तुया मला मारून टाकतो का? मला मारायची सुपारी दिली, तो मला अटक करणार आहे, तो मला जेलमध्ये मारणार आहे, त्याची माणसं मला मारणार आहे आणि आता मला मारून टाकणार आहे आणि मी आता येतोच आणि आता तू खऱ्या बापाचा असेल तर थांबच तिथं. अरे हा मग तुम्ही कुणाला घाबरत नाही? आहे मी कुणालाच घाबरत नाही. चौथी नंतर सपली देऊन पास झालेला. अरे किती सपल्या दिल्या? हिंदी तुला नीट बोलता येईना. गुंडांना बोलायचं नाही का? संतोष भैयाच्या भावाला दम देतात, बोलायचं नाही का? आम्ही आम्ही बोलायचं नाही का? अरे काय मारलंय ना त्या माणसाला, त्या पोरांचे फोटो याच्या सोबत आहेत, माझ्याकडे सुद्धा पुरावे आलेत. अरे रप्पा रप असं दांडकं घेतलेलं आहे हातात, असं मारतायत रप्पा रप रप्पा रप. बॅट बॉल सुद्धा असं कोणी खेळणार नाही ओ इतकं. आणि व्हिडिओ त्याचेच लोक व्हिडिओ मंगानाच तुझा करत राहा. कुठे इथं सुई टोच, इथं सुई टोच, इथं दुखायला लागलं की इथं बांधून घे बेल्ट नाही का, शर्टाच्या वर बेल्ट लाव, नाटकं तुझे चालू दे आपले. आणि महाराष्ट्र, अखंड महाराष्ट्र तुझ्या नाटकांना चांगला ओळखून आहे. तू किती नाटक करू शकतो ना हे महाराष्ट्राला माहिती आहे, महाराष्ट्राला जाणीव आहे तुझ्या नाटकांची. ते हाताची लोक मला ते मुद्दे पण सांगताय, हात बघा कसा करतोय, हात ते दिसलं पाहिजे, हाताची सुई असा सारखा असं काय होतं काय माहिती, त्या हाताचा आज सुई दिसली पाहिजे ती, बघा ना तुम्ही त्याचं ते. हा नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय ज्योती, जय क्रांती. मी आपलीच संगीता वानखेडे. आणि या कसे आहात सर्व? मजेत ना असायलाच हवे. या बोलू जरा. आजचा जो विषय आहे तो म्हणजे असा की काल जरांगे आणि धसला जातीवाचक भाष्य करायचं नाही म्हणून जालन्यामध्ये बंदी घालण्यात आली होती आणि जालन्यामध्ये बंदी घाल घातली त्यामुळे दोघंही दोघांनी स्टेजवर जाऊन भाषण केलं नाही. एक तर धस तर आलेच नाही. म्हणजे यावरनं एक लक्षात आलं की अखंड महाराष्ट्राच्या ही बाब लक्षात आली असेल की या लोकांना मी कालही सांगितलं की या लोकांना संतोष देशमुख यांना न्याय मिळावा याच्याशी काही एक घेणं देणं नाही. या लोकांना फक्त यांच्या राजकीय पोळ्या भाजून घ्यायच्या होत्या आणि हे कालच्या त्यांच्या वागण्यावरनं लक्षात आलं. काल अचानकच जरांगेचा बीपी लो झाला, काल अचानकच जरांगेला ऍडमिट करण्यात आलं, काल अचानकच पार ते असं पार असं पार पार ते चालू झालं होतं काल अचानकच. आणि आज बाबा कालचं नाटक आज बाबा लगेच तयार, सुई हाताला लावून. बरं, भाषण करताना सारखं ते असा हात करत होता, सारखा असा हात, सारखा, म्हणजे लोकांना दिसावं हाताला सुई लावून आलाय. अरे नाटकपंती, अरे लयच नाटके रे तू. लोकांनी भावनिक व्हावं, लोकांनी इमोशनल व्हावं. आज पुन्हा तो नाही का भगवा गमछा बांधला होता कमरेला, बरं का, भगवा गमछा पक्का कमरेला बांधून घेतला. बरं, मला काय म्हणायचं की ते सुई काढता येते आणि परत लावता पण येते बरं का. ती सुई ते ते आपलं ते का हे तसंच तसंच ते इथं, आणि ते असं नाही का ते सुईचं पण ते तसंच ठेवून यायचं, म्हणजे लोकांना की माझी ट्रीटमेंट चालू आहे तरी पण मी बघा. मग हा आज पुन्हा गेला का दवाखान्यात? का खूप दिवस झाले डॉक्टर मीडिया पुढे आला नव्हता म्हणून ते मीडियाला दाखवण्यासाठी गेला होता डॉक्टरला. खूप दिवसापासून डॉक्टर दिसला नव्हता ना मीडियाला म्हणून. अरे काय नालायकपणा रे तुझा, अरे किती रे किती. बरं, हा चार दिवस झाले एकाच बोंबलतोय. गुंडांना बोलायचं नाही का? संतोष भैयाच्या भावाला दम देतात, बोलायचं नाही का आम्ही आम्ही बोलायचं नाही का? अरे काय, कोण म्हटलं तुला गुंडांना बोलू नको? कोण म्हटलं तुला गुंडांना बोलू नको? कुणाचं म्हणणं आहे गुण? अरे बोल की गुंडांना मार, तुझ्यात जर धमक असेल ना तू पोलीस स्टेशन मध्ये घुसून मार, तुझं स्वागतच, तुझं स्वागतच. परंतु तुझे धन्या मुंडे धन्या मुंडे, अरे तू कोण आहे बरबटेल तोंडाच्या झिपऱ्या, कोण आहे रे तू? संवैधानिक पदावर असलेल्या व्यक्तींना तू इतक्या खालच्या भाषेमध्ये बोलतोस, कोण आहे रे तू? आहे कोण तू? हा, मी मायक्रो ओबीसीला बोलतो का? मी धनगरांना बोलतो का? मी दलितांना बोलतो का? मी मायांना बोलतो का? मी कोळ्यांना बोलतो का? मी कुणाला बोलतो? मी असं वाटतं ते माईक आहे ना पुढचा फुटतो का काय काय माहिती, स्फोट होतो त्याचा, काय याचा तो आकांत तांडव. अयो यो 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 यो. अरे बाबा कोण आहे ते? सुनीताताई सरड्याने कधी जीव दिलाय पार त्यांच्या अख्खी जी सरड्यांची एक टीम आहे ना, त्यांनी सामूहिक आत्महत्या केलेली आहे कधीच. या माणसाच्या रंग बदलूपणामुळं मला त्यांचा कधीच फोन आलेला आहे की बाई आम्ही सगळेजण सामूहिक आत्महत्या करतो, कारण आम्ही ना फेल झालो या माणसाच्या पुढं. हा इतके रंग बदलतो. देवा देवा देवा, रंग बदलण्याच्या बाबतीत मध्ये याच्या याला तोडच नाही बघा. हा अयो रंग विचारूच नका, या बोटाचा थुका लगेच या बोटावर. म्या कधी म्हणलो, म्या कधी बोललो, म्या असं कधी म्हणलो?
म्हणू म्हणतो बिनतो सगळं मोकळं होतं, म्हणतो मी असं म्हणलंच नाही, मी हे मागितलंच नाही, माझी ही मागणीच नव्हती, परत तोच बोलतो असा. म्हणजे हे असं याचं एकंदरीत चालू आहे या माणसाचं. फार नालायक आणि नीचपणाचा कळस याने गाठलेला आहे. आणि हा जिपऱ्याच येतो, जिपऱ्याच ते बघा ना त्याचे केस काय, ते ते टुक्कार पोरं असतात का गावातले टुक्कार पोरं, तसे त्याचे केस बघा ना ते कसे, ते इकडचे इकडं इकडचे इकडं, काय ते इथे एवढा मोठा झपका. हा काय दाखवायला जातो तिथं? आज तर काय दाखवलं माहिती का? आज तर कुठले फोटो आणले, कुठल्या बॉडीचे काय माहिती. बरं त्याचं काहीच नाही, फक्त फोटो आणले. हे बघा आज तुम्हाला काहीतरी दाखवणार आहे का माहिती का? फोटो आणले तो तुम्ही इतके दिवस काहीच दाखवलं नाही. आजच दाखवण्याचं कारण काय माहिती का? हाताला लागलेली ती सलाईनची सुई आहे ना, ती लोकांना दिसली पाहिजे, पब्लिकला. हाताला लागलेली सलाईनची सुई दिसण्यासाठी बाबा हे बघा, आणि त्यांना दाखवायचं, तो हात असा बघा त्यांना दाखवायचं, म्हणजे त्या हाताला लागलेली सलाईनची सुई ना पब्लिकला दिसली पाहिजे. हा असा नाटकपंथी, असा नाटकपंथी, देवा रे देवा काय सांगायचं. हा आणि काय म्हणत होता, हे बघा हे बघा या बॉडीला किडे आळ्या लागल्या, सडली सडली ही बॉडी सडली बरं का, हे बघा दुसरं बघा. अरे नाव सांग ना, कुणी मारलंय त्याचं नाव सांग. जरा तुला माहिती आहेत ना मारेकरी, जरा तुला माहिती ना ह्या बॉड्या सडल्या, जरा तुला माहिती नाही या लोकांवर अन्याय झाला, पोलीस स्टेशनला जा ना, जा पोलीस स्टेशनला, दे पुरावे. माझी विनंती आहे फडणवीस साहेबांना, जी लोक अशा अफवा उठवतील, जी लोक असं काहीतरी संभ्रमात मध्ये आणतील, या लोकांना पब्लिकची दिशाभूल करतात म्हणून गुन्हे दाखल करा. सरकारी कामामध्ये व्यत्यय आणतात म्हणून गुन्हे दाखल करा. का तुम्ही याचं काय हे ना याचं भंगार होण्याचं या हे बंद करा बरं का. मला हे शब्द बोलायचे ना, मला युट्यूबने ना बंदी घातलेली आहे फडणवीस साहेब. अहो तुम्ही काय ऐकून घेता हो याचं? अरे काय ऐकून घेता याचं? हा बरं, त्या बॉड्या कधी सडल्या, ते मर्डर कधी झाले? हा काय म्हणतो गृहमंत्र्यांना लाज वाटते का? गृहमंत्री झोपलाय का? अरे त्या कधी आहेत, कधीच आहे ते पण सांग ना, तारीख सांग, कधी मारलं, कधी मारून टाकलं, कुणी मारून टाकलं, सगळी दे ना. फक्त हे बघा आणि या सडल्या आणि हे मी तुम्हाला दाखवतो. अरे कुठलं आहे ते, कुठलं आहे प्रकरण ते सांग ना, त्याच्या सकट सांग. बरं, एक कालपासून एक व्हिडिओ व्हायरल होतो, तुम्हाला माहिती आहे, बघत असाल तुम्ही, कुणीतरी ऊसतोड कामगार येत आहेत आणि इकडनं कोण चालले होते, त्या पोरांचे फोटो, ज्या पोरांनी मारलंय ना त्या माणसाला, त्या पोरांचे फोटो याच्या सोबत आहेत, माझ्याकडे सुद्धा पुरावे आले. अरे रप्पा रप असं दांडकं घेतलेलं आहे हातात, असं मारतायत रप्पा रप रप्पा रप. बॅट बॉल सुद्धा असं कोणी खेळणार नाही ओ इतकं. आणि व्हिडिओ त्याचेच लोक व्हिडिओ बनवतात त्यांचेच. कोण आहेत समोरचे? का बरं त्यांना मारलं? का बरं जरांगे तू त्याच्यावर बोलला नाही जरा सुद्धा का?
आत्ताचं ताजं उदाहरण आहे. त्याच्या गळ्यात मध्ये भगवा गमछा आहे, तो हिसकावून घेतला रे. त्याच्या गळ्यातला भगवा गमछा हिसकावून घेतला, त्याला दनादन मारतायत, दनादन रपारप मारतायत त्याला. का रे बोलला नाही तू? ही कोणची पद्धत रे जरा नंग्या, ही कोणची पद्धत आहे तुझ्या सुद्धा माणसांची, माणसांना मारण्याची? काय रे, जे उठ जे मर्डर आलं ते धन्या मुंडे, धन्या मुंडे. आणि मी तुला बोललो नव्हतो, मी बोललो होतो का? मी तुला बोललो होतो का? अरे तू सरकारचा माणूस आहे. काय याची भाषा, काय याची पद्धत? आणि याची लोक मला ओ नीट बोला. अच्छा, जरांगेनी लायसन काढलंय का बोलायचं? आणखी एक तर नवीनच बाई आजच्या भाषणात तर पंचवीस सव्वीस तारखेनंतर महाराष्ट्रात कुठं पण काही होऊ द्या, तुम्ही माझ्याकडं या, बघतो त्यांच्याकडं. अच्छा, तू कोण आहे? तू कोण आहे? तू डिपार्टमेंट आहे? तू काय? म्हणजे याचं म्हणणं काय आहे, संविधानाने लागू घातलेल्या कायद्याला आम्ही मानत नाही, माझ्याकडं या, मी न्याय द्यायला बसलो म्हणतो. तू काय करणार? अय चौथी नंतर सपली देऊन पास झालेला. अरे किती सपल्या दिल्या? हिंदी तुला नीट बोलता येईना. डांबरी डांबरी भाकर तुकडा खाएंगे, बाजरी जाएंगे. नाही तरमळ तोंडाच्या गांजाड्या. आ काय समजतो रे तू स्वतःला? कोण आहे रे तू? विनाकारण उडून घेतली त्या संतोष भैयाच्या प्रकरणामध्ये तू. काल त्यांच्या कुटुंबाच्या पण लक्षात आल्या आहेत तुझ्या बाबी. तू काल स्टेजवर का बरं बोलला नाही? तुला राजकीय भाष्य टाळा असं म्हटलं, वैयक्तिक टीका टिप्पणी करायची नाही असं म्हटलं. बरं, तुला त्या टाळ्या आणि शिट्ट्या तिथं बंदी घातली. आज जिथे टाळ्या आणि शिट्ट्या होत्या तिथं दोघंही धसपणाला धुडगूस घालायला आणि हा पण आला. अरे वा, जिथे टाळ्या शिट्ट्या असेल तिथे तुम्ही लोक जाल का? तिथेच जाल का? तुम्ही टाळ्या शिट्ट्यांसाठीच जाता का रे? टारमळा तोंडाच्या हो, टाळ्या शिट्ट्यांसाठीच भाषण करताय का तुम्ही? टाळ्या आणि शिट्ट्या आणि कॅमेरा जर नसला ना, याला बीपी लो होतो बर का, याला बीपी याचा हाय होतो. टाळ्या आणि शिट्ट्या याला एनर्जी देतात. हा हा काहीही बोलणार, झिपऱ्या तोंडाचा काहीही बोलणार आणि खाली यू हुई हुई. अरे कोणाचा तरी जीव गेला रे, जीव गेलाय आणि तुम्ही यू हुई टाळ्या शिट्ट्या. अच्छा, काल ते कोण दादा होते ना बघा जालन्यामध्ये, त्यांनी सांगितलं ए अजिबात टाळ्या शिट्ट्या वाजवायचे नाही. जीव गेला रे आपल्या माणसाचा, गेलाय आपला माणूस आणि तुम्ही टाळ्या आणि शिट्ट्या. यांनी कधीतरी म्हटलं का रे टाळ्या आणि शिट्ट्या वाजवू नका? पाहिजे त्याला, अयो याला पाहिजे, त्याच्यासाठी तर फार आणि मी हे करीन, मी हे करीन, मी हे करीन. आणि लगेच मग खालून टाळ्या आल्या का लगेच असा आवाज बदलतो की पुन्हा काय लावलंय, काय लावलं काय याने, आणि काय याला डोक्यावर घेणं लावलं एवढं?
माजवण करणारा माणूस आहे हा. गेल्या पावणे दोन बर का वर्ष होत आले, जवळजवळ दीड वर्ष होऊन गेलं, हा पावणे दोन वर्ष होतील आता. यांनी जो तमाशा मांडलाय ना समाजाचा, हा अगदी खरं आहे. अटके पार झेंडा रोवणाऱ्या मराठ्यांची आबरू याने घालवली, अगदी खरं आहे, अगदी खरं आहे. आणि हे याला दिसायला लागलं बरं का चित्र, पंचवीस तारखेचं चित्र आहे ना याच्या डोळ्यापुढे ना स्पष्ट व्हायला लागलं. माझा अंदाज सांगते तुम्हाला, एखाद्या वेळेस हा उपोषणाला बसणार पण नाही. याच्या आत्ताच माझा बीपी लो झाला आणि मला काय, मी कधी पण मरू शकतो आणि मी हा चालू झालेलं आहे. होऊ शकतं, होऊ शकतं. दिग्गजांचे फोन आलेले आहेत आज मला अंतरवालीमधून, सांगितलं की ताई हा काय इतका मोर्चामध्ये पळतो माहितीये का, याला कळून चुकलेलं आहे. <laughs> आली रे आली, आता तुझी बारी आली, असं होणार आहे. याला कळून चुकलंय आणि म्हणून आता हा असं करायला लागला, असं झालेलं आहे. हा भयंकर परिस्थिती निर्माण केली बरं का या माणसाने, भयंकर परिस्थिती निर्माण करून ठेवलेली आहे की कधी या समाजाचा तेढ जो निर्माण करून ठेवलाय ना हा मिटणार आहे. कधी मिटणार आहे, कधी संपणार आहे सांगा ना. जे भांडणं लावली ना याने, आणि हा मस्त गुन्ह्या गोविंदाने जगतोय. याला काही नाही हो, याला सगळं भेटतंय, पण समाजा समाजात मात्र याने वाद निर्माण निर्माण करून ठेवले. बस ते धनंजय मुंडे, मला वाटतं धनंजय मुंडे काय याला लागत असेल एखादं पोतं देऊन टाकावं त्याच्यासाठी, कदाचित याची जर काय चालू असेल ना ती घालमेल, देऊन टाका याला एखादं पोतं. हा फडणवीस साहेबांना, अरे हा नीच माणूस आहे, फडणवीस साहेबांना पण ए फडणवीस येतोच मी सागर बंगल्यावर, तुया मला मारून टाकतो का, मला मारायची सुपारी दिली, तो मला अटक करणार आहे, तो मला जेलमध्ये मारणार आहे, त्याची माणसं मला मारणार आहे आणि आता मला मारून टाकणार आहे आणि मी आता येतोच, आणि आता तू खऱ्या बापाचा असेल तर थांबच तिथं. आणि हा मग तुम्ही कुणाला घाबरत नाही? आहे मी कुणालाच घाबरत नाही म्हणतो, कुणालाच घाबरत नाही मी. अच्छा तू कुणालाच घाबरत नाही, मग का बरं, का बरं त्या फडणवीस, अय फडणवीस, इतक्या दिवस फडणवीस फडणवीस, याला कुणीतरी पाहिजे असतं टार्गेट करायला. आता याच्या बुडात दम नाही फडणवीसचं नाव, याला माहिती आहे उच्चल बांगडीच आता फडणवीस, फडणवीस आता संविधानिक मेन पदावर आहे, महाराष्ट्राचा राज्यकर्ता आहे, राजा आहे. हो मुख्यमंत्री म्हणजे राजाच असतो महाराष्ट्राचा. फडणवीस आता राजा आहे महाराष्ट्राचा. येस, नाही बोलू शकत आता फडणवीसला. मग आता कोण, आता भेटला धनंजय मुंडे, आता भेटला धनंजय मुंडे. हा मग आता चालू झालं, अरे काय रे, हा काय रे माणूस आहे तू, सांग ना काय माणूस आहे तू, हा? आणि याला केला रे एवढ्या सुज्ञ, विचारवंत, दयावान, काय काय या समाजाला नावं आहेत, क्षत्रिय, आणि या समाजाचा नेता याला केला. कुणी आमचा नाही बाबा, पण अजिबात नाही. हा कुणाचा? हा निजामी मराठा, आमचा नाही बर का, अजिबात नाही. आमचे राजे एकच शिवछत्रपती, आमचे राजे दुसरे नाहीत. हा, आमचे राजे एकच शिवछत्रपती, आम्ही बाकी राजा कुणाला मानतच नाही. हा बर का, आम्ही राजा आमच्या शिवछत्रपतीनंतर कुणालाही मानत नाही, बिलकुल नाही मानत कुणी. अरे काय काय याला उपमा दिलेल्या याच्या लोकांनी, अरे बापरे, जरांगे राजे, मनोज राजे, जरांगे राजे, क्षत्रिय छत्रपती मनोज राजे जरांगे, असं याच्या उपमा माझ्याकडे आहेत त्या पोस्ट त्याच्या लोकांच्या. हा अशा उपमा याला शेंबड्याला या, हा महिना महिना आंघोळ करत नव्हता, पळायचा वावरा वावरांनी, लोकांच्या लेकरांना अडकवून द्यायचा बर का. हा लोकांच्या लेकरांना अडकवून द्यायचा केसमध्ये, त्यांना भांडणं करायला लावायचा, आणि हा आपला मोकळा हा पळायचा वावरा वावरांनी लोकांच्या. हा हा असा करायचा बरं का. हा कळकटेल, हा वासाड्या, हा वासाड्या, आणि हा छत्रपती मनोज राजे जरांगे. अरे बापरे, हा म्हणजे आत्ती केलेली याच्या लोकांनी सुद्धा आत्ती. आता कोण आहे बरं? आणखी मला एक असं कळलंय बरं का, मंत्रालयातनं एका शिपायाचा फोन आला होता, म्हणे ताई तीन दिवस झाले बरं का, तीन दिवस झाले म्हणे मागच्या आठवड्यामध्ये तो काळ कुठे आणि तो पांडुरंग तारक आणि आणखी एक कोणीतरी सांगितलं बघा मला त्याने तिघा जणांची नावं, हे मंत्रालयातच पडू नये म्हणे. काय पंचवीस तारखेच्या मोर्चाचं काय सेटलमेंट केलं का काय? अ सेटलमेंटसाठी पाठवलं का पंचवीस तारखेच्या मोर्चाचं? मला तरी वाटतं पंचवीस तारखेचा मोर्चा होणार नाही, शंभर टक्के हे तिघ जण मंत्रालयामध्ये आहे. चार दिवस झाले ठाण मांडून होते, आता दोन दिवसापूर्वी आले ते मंत्रालयातच होते. काय करायला गेले होते रे बाबांनो मंत्रालयामध्ये? कशाला गेले होते मंत्रालयात? आ कसलं कार्ड घेऊन गेले होते मंत्रालयात मध्ये? का बरं तिथंच मत पडलेले होते मंत्रालयात तुम्ही? कुणी नेलं होतं तुम्हाला मंत्रालयात? काय काम होतं तुमचं मंत्रालयामध्ये? कशासाठी गेले होते मंत्रालयात? बघा, शब्द लक्षात ठेवा. कदाचित काय माहिती का थंडी लय आहे, काय माहिती का, आणि नको ते माझ्यावर जबाबदारी होती लोकांची, उद्या काय झालं असतं या लोकांनी माझ्यावर घातलं असतं, अगोदरच मला ट्रोल करणं लावलेलं आहे, अगोदरच मला काय काय माझ्यावर आरोप करणं लावलेले आहेत, त्याच्यामुळं मी म्हणलं नको. आणि मग ते पब्लिक म्हणलं दादा आज जर आम्हाला उपोषणाला बसू देणार नाही तर तुम्ही पण बसायचं नाही. मग त्यांच्या मी याला मान दिला, त्याच्यामुळं मग मी काय उपोषणाला बसलो नाही. आणि माझी पण आता तब्येत मला साथ देईना झाली, आता मी कधी पण मरू शकतो. म्हणजे असं एकंदरीत सगळं काही घडणार आहे, लक्षात ठेवा. कळलं का? हे असं एकंदरीत घडणार आहे, लक्षात ठेवा, शंभर टक्के हे घडणार आहे. हा, परंतु काय झालं माहिती का, लय चान्स मारून घेतला हो या माणसाने. अरे आणि एवढं लावलंय करणं, एवढं लावलंय ना की मला असं वाटतं कदाचित त्या मारेकऱ्यांना सजा होऊ नये. मला असं वाटतं ते जे मारेकरी आहेत ना ते शंभर टक्के जरांगेच्या कॉन्टॅक्टमध्ये असावेत. जे मारेकरी आहेत ना संतोष भैयाचे ते याच्या कॉन्टॅक्टमध्ये असावे आणि त्या मारेकऱ्यांना वाचवण्यासाठी हा जरांगे धनंजय मुंडे वाल्मिक कराड, धनंजय मुंडे वाल्मिक कराड, धनंजय मुंडे वाल्मिक कराड, आका आणि आकांचा आका धस, आका आकांचा आका धस, धसनी लावलेला आहे आका ना आकाचा आका, यांनी धरा मुंडे मी याव करेन, गुंडाला बोलायचं नाही का, गुंडाला बोला. अरे घ्या ना नाव गुंडांची, ज्यांनी मारलं त्यांना ठेवलं, ज्यांनी मारलं म्हणा ना यांना फाशी द्या, यांना कुटा, हा यांचा कडेलोट करा, ते दिलं सोडून. म्हणजे याचा अर्थ मला असं वाटतं शंभर टक्के त्या लोक ज्या पोरांनी मारलं ना संतोष देशमुख यांना, त्या मुलांनी शंभर टक्के याला सुपारी दिलेली आहे की तू धनंजय मुंडेचं नाव घे, वाल्मिक कराडचं नाव घे, म्हणजे आमच्याहून लक्ष आहे ना हॉटेल लोकांचं. शंभर टक्के मला असं वाटतं याच शंभर टक्के यालाच सुपारी दिलेली आहे त्या पोरांनी. तो एक बाहेर आहे ना, बहुतेक याच्या संपर्कात असणार आहे तो, आणि बहुतेक काहीतरी असं आसाट लोटो असणार आहे, त्याच्यामुळे याचं तेच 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 चालू आहे. ज्यांनी मारलं ना काढ की त्यांचं, त्यांनी काय काय केलं शंभर टक्के काढ, त्यांच्याहून लक्ष का विचलित करतोय ते? तू म्हणतोय ना या पोरांचे यांच्यासोबत फोटो आहे, त्या पोरांचे त्यांच्यासोबत पण फोटो आहे, त्या पोरांचे फोटो कोणासोबत आहे? त्या पोरांचे फोटो आहे ना त्यांचे, तुमचा बजरंग बाप्पा सोनवणे चंदन चोर त्याच्यासोबत पण आहे. त्या पोरांचे फोटो श्रीसागर बापाला मारणारा त्याच्यासोबत पण आहे. त्या पोरांचे फोटो देवस्थानाच्या जमिनी लादणारा, गोरगरिबांवर अन्याय करणारा, पारधी समाजाच्या जमिनी लादणारा, बेकायदेशीर अतिक्रमण करून जमिनी लादणारा धस, याच्यासोबत सुद्धा आहे, सगळ्यांसोबत आहे. त्या मुलांचे पण फोटो आहे आणि ह्यांचे पण आहे. आता काल धस म्हणत होता कोणतरी आहे मी त्याला ओळखतच नाही, आणि त्याने मीडिया पुढे येऊन सांगितलं. का असं सांगितलं त्यांनी? मी तर त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे, माझे त्यांचे चांगले संबंध आहे वैयक्तिक, त्यांनी का बरं असं म्हटलं की मी ओळखत नाही? आणि जर मी जर काहीतरी त्याचं नाव आहे उद्या काढते मी तुम्हाला सांगते, आणि जर मी जर त्या त्यांचं म्हणणं आहे धसचं की हा पण आहे त्यांच्यामध्ये, तर मग जर मी आहे तर मी का पोलिसांना फोटो काढून, जे पोलिसांनी त्या मारेकऱ्यांचे फोटो व्हायरल केलेले आहेत आरोप्यांचे, ते फोटो तो व्यक्ती म्हणतो मी दिलेले आहेत, मी दिलेले आहेत पोलिसांना. मग जरा मी पोलिसांना फोटो दिले तर मी मारेकरी कसा? मी त्यावेळेला त्याने सांगितलं वसई का कुठेतरी मुंबईला तिकडे होता तो, आणि मी वसई पोलीस स्टेशनला मी दिले म्हणतो फोटो, ते तेच फोटो पोलिसांनी व्हायरल केले. म्हणजे याचा अर्थ काय, तर ही लोक ज्या ज्या लोकांनी यांच्या विरोधात प्रचार केलेला आहे त्या त्या सगळ्या लोकांना हे लोक गोवतायत त्या मॅटरमध्ये. म्हणजे मेन जे मारेकरी आहे ना त्यांच्यापासून लक्ष विचलित करतायत. यांना फक्त यांचा हेतू साध्य करून घ्यायचा आहे, यांना फक्त यांचा याचा राग याचा अनावर कुठे झालेला आहे जरांग्याचा, की त्याचा जरांगे फॅक्टर फेल झालेला आहे बरं का, जरांगे फॅक्टर फेल झालेला आहे. आणि धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे या दोघांनी पण त्याला अजिबात डोक्यावर घेतलेला नाही. बाकीचा जशा सगळ्यांनी सगळ्या नेत्यांनी घेतला होता त्याला, तो इतका का माजला? जरांगे माजण्याचं कारण काय? शिंदे साहेबांचे पण बरेच आमदार तिथे गेले, फडणवीसांचे पण बरेच आमदार तिथे जात होते, परंतु हे दोघं गेले नाहीत. अजित पवारांचेही आमदार जात होते, बरं काकाचे आमदार काय तिथं पडीकच होते, त्या काकांच्या आमदारांनी त्याला दत्तक घेतलेला होता जरांगेला, त्याच्यामुळे काय विषयच नव्हता त्यांचा. तुतारीवाले तर काय तुतारीवाल्यांनी त्याला दत्तक घेतलेला आहे, त्यामुळे तुतारी म्हणजे आओ जाओ घर तुम्हाला असं होतं. मग ह्या मी त्याला महत्व दिलं नाही म्हणून जरांगेची तळपायाची मस्तकात गेलेली. मला तुम्ही महत्व दिलं नाही का? मला सगळे येऊन माझ्या पुढे झुकले, तुम्ही नाही का? बघतोच तुमच्याकडे. त्याच्या माध्यमातून जातीयवाद त्याला घालायचाच आहे, जातीयवाद त्याला घालायचाच आहे, तो तर त्याचा मेन उद्देश आहे जातीयवाद घालणे. बिलकुल मेन उद्देश आहे त्याचा जातीयवाद. इतका डेंजर चालू आहे त्याचा, हा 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 बोर पिकलेली आहे आता त्याची जातीयवादाची. का बरं काल गेला नाही रे तू? ए नाटकपंथी, काल का नाही गेला? आणि तू जर एका बापाची अवलाद असतील ना जरा रंग्या, काढ ना सगळ्या नेत्यांच्या प्रॉपर्ट्या काढ एकट्या. मी म्हणते ना आहे आहे धनंजय मुंडेची, तू म्हणला ना आहे, चल आम्ही पण मान्य करतो. वाल्मिक कराडची आहे ना, चल सगळ्या नेत्यांचे खाजगी खाजगी लोक असतात असेच वाल्मिक कराड सांगते सारखे प्रत्येक नेत्याचे प्रत्येक नेत्याचे जमा कर आणि त्या प्रत्येक खाजगी माणसाच्या ड्रायव्हरच्या नावावर किती मालमत्ता आहे, मित्राच्या नावावर किती आहे, नातेवाईकांच्या नावावर किती आहे, सगळी मालमत्ता काढ ना बाहेर, काढ सगळ्यांची, दे मीडिया पुढं आण, कर की तू खरा आहे ना, सगळ्यांची काढ, चल काढ.
एकटा धनंजय मुंडे, वाल्मिक कराड, धन अरे जे मारेकरी आहेत ना त्यांच्याहून लक्ष विचलित करू नका. अजून तो एक जो आहे ना त्याला पकडल्या गेलं पाहिजे. तुम्हाला पकडू द्यायचा नाही त्याला, तुम्हाला वेगळ्या ठिकाणी ना भरकटवायचंय. तो जो एक आहे ना त्याला पकडू द्यायचा नाही तुम्हाला शंभर टक्के. काहीतरी तुम्ही त्याला सुपारी दिली असेल कुणाची तरी, म्हणजे मारत राहतो इकडं आणि त्याला असाच फरार राहू द्यायचा आहे. त्याच्यामुळे ना तुम्ही लोक हे नाटकं करायला लागलेत सगळे, बरं का. हे शंभर टक्के खरं आहे, परंतु नाही, असं होणार नाही, असं होऊ पण देणार नाही. महाराष्ट्राची जनता सुज्ञ आहे आणि तुझा डाव आहे ना महाराष्ट्राच्या जनतेने ओळखला बरं का. जँकी पँकी जँको, तुझा डाव महाराष्ट्राच्या जनतेने ओळखलेला आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्राची जनता तुझं जे काय आहे ना ते नाही साध्य होऊ देणार, ते नाही सिद्ध होऊ देणार, एवढं लक्षात ठेव. हे शंभर टक्के. अजिबात तुझं जे काय तुला करायचं ना साध्य, ते अजिबात साध्य होणार नाही, एवढं लक्षात ठेव. बिलकुल आम्ही नाही साध्य होऊ देणार ते. हा, आम्ही मात्र जनतेची दिशाभूल होऊ देणार नाही. आम्ही जे खरं मांडतोय, आम्ही चार पाच युट्यूबर्स ते मांडत राहणार आम्ही. तू नंगानाच तुझा करत राहा, कुठे इथं सुई टोच, इथं सुई टोच, इथं दुखायला लागलं की इथं बांधून घे बेल्ट, नाही का शर्टाच्या वर बेल्ट लाव, नाटकं तुझे चालू दे आपले. आणि महाराष्ट्र, अखंड महाराष्ट्र तुझ्या नाटकांना चांगला ओळखून आहे. तू किती नाटक करू शकतो ना हे महाराष्ट्राला माहिती आहे, महाराष्ट्राला जाणीव आहे तुझ्या नाटकांची, त्यामुळे तुझे नाटकं आपली चालू दे. बाकी तुझी पोलखोल आम्ही करतच आहोत आणि करू. आज काय झालं, जरा पाहुणे आलेले होते ना, म्हणून मी दिवसभर तुझं काही नाटक बघितलंच नाही. एक क्लिप तुझी आली होती ती ते हाताची, लोक मला ते मुद्दे पण सांगताय, हात बघा कसा करतोय, हात ते दिसलं पाहिजे, हाताची सुई असा सारखा, असं काय होतं काय माहिती त्या हाताचा, आज सुई दिसली पाहिजे ती, बघा ना तुम्ही त्याचं ते. हा हा, लय बेकार आहे, लय बेकार. तर चला हरकत नाहीये, मस्त खा, स्वस्थ राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणारच. तोपर्यंत तुमची संगीताताई वानखेडे.